दौंड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आज सोलापूर आणि पुणे विभागातर्फे मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले. त्याचं मुख्य कारण म्हणजे ज्यावेळेस रेल्वेमध्ये कोणतीही अपघाताची घटना घडते, त्यावेळेस सर्व रेल डिपार्टमेंट एकत्रित त्या परिस्थितीला कशा प्रकारे हाताळावे यासाठी मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते.
मी Shivaji Kadam, senior divisional safety officer, Solapur. हे पहिलं मॉकड्रिल झालं ज्याच्यामध्ये डिव्हिजन, सोलापूर डिव्हिजन हे दोन्ही डिव्हिजन मिळून आम्ही हे मॉकड्रिल केलं, कारण ह्या महिन्यापासून दौंड जे आहे हे पुन्हा डिव्हिजनला हँडओव्हर झालेलं आहे. तर ह्या मॉकड्रिलचा पर्पज होता की ह्याच्यामधून काय काय चुका होतात आपल्याला त्या शिकायचं असतात. जनरली रेल्वेचे ॲक्सिडेंट जे होतात त्याच्यामध्ये फक्त रेल्वेच रिस्टोरेशनचं काम करते. ह्याच्यामध्ये आम्ही लोकल अथॉरिटीज म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल झाले तुमचे, फायर ब्रिगेड झाली, सिव्हिल डिफेन्स एजन्सीज झाल्या आणि NDRFची टीम झाली. अशा विविध टीमच्या बरोबर मिळून काम कसं करायचं याचा अभ्यास आम्ही करतो. आणि आमचे जे इंटरनल डिपार्टमेंट्स आहेत, कमर्शियल आहे, इंजिनिअरिंग आहे, क्रू आहे विभाग, तर ह्या सगळ्यांनी मिळून कसं काम करायचं ह्याचं एक प्रशिक्षण दिलं जातं, ह्याचं एक प्रशिक्षण होतं. आणि लोकांच्याकडून काय काय ज्या चुका होतात किंवा ज्या जनरली चुका करण्याची जागा असते त्याच्यावर आम्हाला पिन पॉईंट करून त्या गोष्टीचा सुधार करण्यात येतो, जेणेकरून येणाऱ्या भविष्यामध्ये जर अशी काही घटना झाली तर त्याच्यावर प्रॉम्प्ट आणि प्रॉपर ॲक्शन घेतली जाते. Thank you so much.
नमस्कार, मी योगेश पाटील, वरिष्ठ विभागीय वाणिज्य प्रबंधक, सोलापूर विभाग. आजचं जे मॉकड्रिल इथं दौंड स्टेशनवर करण्यात आलं त्याचा उद्देश आहे की विविध ज्या 7 एजन्सी आहेत, उदाहरणार्थ सोलापूर विभाग, पुणे विभाग, NDRF असेल, maharashtra सिक्युरिटी फोर्स असेल, दौंड नगरपालिका असेल आणि राज्य स्तरावरच्या लोकल ऑथॉरिटीज असतील, अशा वेगवेगळ्या संस्थांना एका पातळीवर आणणं आणि अशी काही आपत्ती जर रेल्वे किंवा कुठल्याही सामान्य जनतेवर ओढवली तर सर्वांना एका पातळीवर आणून वेगवेगळ्या प्रकारे कशा उत्तम समन्वय करता येईल त्याचा हा आज एक उत्तम प्रकारे मॉकड्रिल करण्यात आलं आणि हे मॉकड्रिल खूप चांगल्या यशस्वीप्रमाणे झालं. सर्व एजन्सी एका ठिकाणी आल्या आणि खूप चांगल्या प्रकारे फॅमिलियर होऊन सर्वांनी आपत्ती व्यवस्थापन इथं केलेलं आहे. Thank you.
आज जैसा कि आप लोगों ने देखा, ये हमने NDRF के साथ में एक मॉक ड्रिल की थी. इसमें रेलवे के पूना डिवीज़न और सोलापुर डिवीज़न, इसके अलावा सिविल डिफेंस और RPF, civil authorities के साथ में हम लोगों ने एक मॉक ड्रिल किया. इसमें एक पैसेंजर ट्रेन का डिरेलमेंट दिखाया. इसमें एक कोलिजन हुआ है जिसमें कि जो पैसेंजर गुड्स ट्रेन से कोलाइड हुई है और it has resulted into derailment. तो इसके बाद उसमें कुछ पैसेंजर इंजरीज हुई हैं. तो ये कि एक मॉक ड्रिल थी. इसमें हम लोगों ने NDRF के साथ में how to save the passengers, उनका फायर फाइटिंग वगैरह के इक्विपमेंट्स वगैरह यूज़ किए और CPR वगैरह. और ये पूरी जो हमारी मॉक ड्रिल है, ये हर डिवीज़न में साल में एक बार करते हैं हम। और जिस टाइप के जो परिस्थितियाँ जो एक्चुअल फील्ड में होती हैं, we try to create those situation और उसमें हमें हमारा कैसा रिस्पांस होना चाहिए, हमें क्या क्या ये लेना चाहिए। इवन इसमें हमने आरपीएफ और एनडीआरएफ के डॉग स्क्वाड वगैरह भी यूज़ किए, जिसमें कि जो इंजर्ड पैसेंजर हैं या कोई लिविंग पैसेंजर्स हैं, वो उनको हम लोगों ने रेस्क्यू किया। और इसमें जो भी हमारी जो पर्पस इस पूरी ड्राइव का ये था कि जो इस टाइप के इंसिडेंसेस होते हैं, उसमें अगर कुछ कमियां हैं और तो उन कमियों को हम किस तरह से ये कर सकते हैं और एक्चुअल फील्ड में इससे हमें बहुत मदद मिलती है। और इसकी एक रिपोर्ट हम लोग बना के अपने हेडक्वार्टर भेजेंगे और इसमें जो भी हमारा ये रहेगा तो इसके हम सभी लोगों को इंस्ट्रक्शंस इशू किए जाते हैं कि we have to how to control such incidences and what precautions we have to take to avoid such type of failures. Thank you.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Pune.